तर मित्रांनो, आत्ता सुशील आंगणेवाडसून आणि आता आणलं त्यांना द्राक्ष आणल्या ना. आणि आत्ता आम्ही चाललो कारिवड्याक. उमे, आता चाललो कारिवड्याक आजीच्या बहिणीकडे. आजीच्या बहिणीकडे. तुझी बारकी बहीण का मोठी बहीण? बारकी ना? बारकी बहीण.
Last number.
हां, आणि त्यांच्याकडे असं आता गंगापूजन. आता दमा नेला नाही, हे का नाही होता. नमस्कार मित्रांनो, काल तेवढे तुम्ही बघितलं असंच आंगणेवाडीचो आणि त्याचबरोबर सकाळी काढलं मिर्या, संध्याकाळी गेला आंगणेवाडीक आणि आता चाललंय कारिवड्यात आजीच्या बहिणीकडे, म्हणजेच माझ्या आजीकडे आणि मम्मीच्या आणि पप्पांच्या मावशीकडे. <laughs> तर आता येईल सुशील आंगणेवाडसून आणि द्राक्ष वगैरे आणले त्यांना. बट आम्ही काल तुम्ही बघितलं असंच, म्हणजे गर्दी जास्त होती म्हणून दर्शनात थांबला नाही, लवकर आमका निघायचा होता. तरी 8 वाजता निघान, पण आमका घराक येऊ तरी 1 वाजलो. आणि काल खूप धमाक पण झाला. तर चला जाऊया आता. आणि आता जाता कारिवड्यात थंय असा गंगापूजन. आजी गेलेली पंढरपुराक, तर गंगापूजन हा. किती दिवस सांगता या या करत गेला नाही, आज गेला. आजी होती तिकडे ह्याच्याकडे, आपल्या आतेकडे होती बोर्ड्या, ती काल इली. काय गेलो बाई, किती आले नाही. <laughs> तर चला, तर आजच्या व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको.
मित्रांनो, आत्ता इलय कारिवड्यात आता. आणि आता वाजल्यात, आजी आहे, आता वाजल्यात बरोबर 1, 1:15 वाजले. आम्ही निघाला लाव 11:30च्या मना. दर्शन घेऊया गंगापूजन. पहिल्यांदा गंगापूजन गेलं आहे. आत्ता वाजले 2 आणि आता जेवण वगैरे झाला, जेवलं आहे. आणि इलाव 1:15च्या म्हणून इलाव आम्ही, कारण थोडं वेळच लागलो योग. आत्याकडे पण गेला फोंड्यात, थंय थोडा वेळ थांबला आणि थंयसून मग नंतर निघालो. आणि आता म्हणजे गेल्या टायमाक आपण गेलेलो बघा आदमापुरात, त्या टायमाक जसो रस्तो होतो घाटात त्याच्यापेक्षा तरी आत्ता खूप बरो हा. म्हणजे तेव्हा काम चालू होता, म्हणजे आदमापुरात गेला त्याच्यानंतर परत एकदा इल्लय घाटात, तेव्हा काम चालू होता. आता पूर्ण घाटातलो रस्तो एकदम भारी झालो हा. बट फोंड्यात थोडं म्हणजे फोंड्यात खाली थंय थोडं जरा म्हणजे खराब आहे, बाकी पूर्ण रस्तो चांगलो आहे. त्यामुळे केवढा वाटला नाही प्रवासाचा. नाही तर गेल्या वेळी खूप म्हणजे हालत बेकार झालेली ह्याच्यामुळे, रस्त्यामुळे. तर <clears throat> आता आज आहे राहणार असाव आणि उद्या सकाळी किंवा संध्याकाळी निघणार असाव. सो मित्रांनो, ही आजीची बहीण.
काय म्हणते?
काय नाही.
दुसऱ्या दिवशी मग आम्ही
हो का? ही जर्सी आहेत ना? ही बघ, ही जर्सी गाय आहे.
प्युअर आहे.
ही कोणत्या म्हटलं?
प्युअर जर्सी.
मित्रांनो, मगाशी तुम्ही बघितलंसच की जेवण वगैरे झाला आणि त्यानंतर जरा झोपलं होतं, कारण दमाक झाला प्रवासात. पण गेल्या टायमा एवढा तर नाही, कारण गेल्या टायमाक रस्तो खराब होता, त्यामुळे दमाक झालेला जास्तच, जेव्हा आपण आदमापुरात गेलो तेव्हा. आणि आता जर आपण आता हे फिराया, म्हणजे घरात बसान कंटाळलो आहे. माझ्यासोबत आता माझे काका होत, सचिन पाटील, आजीचे चिरंजीव. <laughs> तर चला तर जाऊया आता आपण हकडे जरा जंगल फिराया. आपण कोकणात काय फिरतो आहोत कायम. आणि आता हे घाटार येऊया. आणि मेन म्हणजे ना घाटार थंडी असन देत, पाऊस असन देत किंवा उन्हाळा असन देत, नक्की काय हा ह्या कळत नाही. पण उन्हाळ्यात पण म्हटलास तर हिवाळा असं वाटतं, कारण हा गार हवा असता. आणि त्याचबरोबर जरी उन्हात जरी हय फिरलास तरी वाटत नाही की बाबा उन्हात फिरलंय. आपल्याकडे तिकडे खाली उन्हात गेलास की अर्धा तास पण राहू शकत नाही, एवढा ऊन झोंबता. आणि हय तर एवढा नाही. तर हय आपण तलाव बघूया, तलाव होता ना या? एक तलाव हा, थंय जाऊया आणि हय फिराया.
पूर्ण उतारा आणि काजीची पानं असल्यामुळे पाय सरकतात आहे. हे मधीच जमीन आहे ना ही? चारी बाजून पाणी असतं ना याच्या? हा, ह्या चारी बाजून पाणी आहे ना बेटासारख्या.
तेवढा एकच डोंगर आहे मध्येच आणि तिकडे काय.
आणि किती पाणी आहे बघा एकदम, म्हणजे असं काय समुद्र इल्यासारखं वाटतं. मासेमारी करतात का इकडे?
तर रेड पावसात लई असते.
मित्रांनो, ह्या तलावाक पाणी मे महिन्यातच असता आणि मे महिन्याच्या नंतर सुकता पूर्ण आहे. आणि आता एकदम म्हणजे असा उन्हाळ्यात मे महिन्यात तर असता पाणी, त्यामुळे इकडे येऊक बरा वाटता म्हणजे. आणि या ठिकाणी पर्यटकांची पण गर्दी खूप असता. आता त्या ठिकाणी तिकडं तर म्हणजे इथून पलीकडे ना आता पण पर्यटक गेलेले आहेत. हे बघा, गाय बघूसाठी इलेला कडे. आणि आता हे एवढं ऊन असून पण गारच वाटतं. आणि आपल्याकडे तर खूप म्हणजे असा रखरखाक होता. ह्या लक्ष्मी तलाव हा, म्हणजे लक्ष्मी तलावाचं पूर्ण आता पाणी हा थंयसून राधानगरीपासून. आणि जेव्हा ह्या म्हणजे आता मगाशी दाखवले तुमका त्या ठिकाणचं जेव्हा पाणी सुकता तेव्हा थंयसून तलावात ना वाट होता जाऊ तकडे धरणावर त्या. पावसात मित्रांनो इथं पूर्ण पाणी असतं म्हणतात, एवढा ह्या दिसतात त्याकडे.
एवढा एवढं असतं पाणी.
त्याच्याने.
एवढे पावसात पाणी येतं म्हणजे काय हे असतात तेव्हा, म्हणजे आपण प्रत्यक्षात सागराकडे म्हणजे समुद्राकडे गेल्या काय वाटत असतात. आणि पूर्ण जंगल असल्यामुळे हे गारव जास्त आहे. ह्या गायक सकाळी सोडल्याने होता, ती काय सकाळपासून म्हणजे घरात घेऊन होते आणि त्यांच्याकडे गंगापूजन होतं, त्यामुळे बघू पण नाही इल्ले. म्हणजे बघू गेलेले पण दुसऱ्या बाजू गेले, ह्यासाठी घेऊन नाही होते. आत्ता मग काका बोलले की जाऊन बघून येते. मग म्हटलं घरात बसण्यापेक्षा फिरायला जाऊया, मला मकडे म्हटलं फिरायला नेऊया, कारण हा ऊन असं वाटत नाही जास्त करून, म्हणजे एकदम गारगार वाटता. आणि आता काका परत गेलेत तिकडे आणूक ह्याच्या वासराक पाडवा बारको एका आणूक गेलेत. आता हे थांबली आहे ह्या नशीब, नाही तर माका बघून पळायची भुजायची. आणि बघा काल जो मिरिया काढताना लागला होता तर काळा झाला आज, धोमता पाणी लागला की. वासराक बघून कशी करता बघा. कसलं हा बघा भारी दिसतं एकदम गोंडस. हात लावू देत नाही. ह्यो पाटी होतो त्यामुळे गाय पुढे जात नव्हती घरात, आणि आता थांबलेली आहे.
मग काय नाही.
सो मित्रांनो, आत्ता इले आजीच्या घराच्या पाठीमागे. तर ह्या घर आजीचा हे खूप आहे, लाकडा बिकडा होत. हे तणस याची आहे, करडाची आहे तणसी. हे ह्या गवत पण आणि करडा पण. हे बघा गोवरे, म्हणजे मोठे थपता होते शेणी आणि हे गोवरे कसं ढीक केलेलं बघा. आणि हे गवत आहे. आणि आजीच्या घराच्या मागेच ह्या तलाव हा, म्हणजे आता मगाशी आपण त्यासाठी गेलो तीच बाजू आहे, म्हणजे ताच तलाव हा, लक्ष्मी तलाव. तर पूर्ण इकडे फिरा इकडे येता. आणि आईने ती बघत आहे, आई आणि आजी. आणि आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर 6:30. म्हणजे ह्या टायमाक थोडे आता म्हणजे गारगार चालू झाला, गारवो चालू झाला. दुपारी होतो त्याच्यापेक्षा आता वाढलेलो आहे गारवो. शेती बघा कशी आहे ती, एकावर एक कोपऱ्यात. आणि दगड बघा कोपऱ्यांका किंवा म्हणजे आपल्या मेरेंका केवढे दगड मोठे आहेत बघा.
काच तर भरमसाठ फुलली आहे, म्हणजे मोहरली आहे बघा. लांबसून बघितलं तर वाटलाच नाही की बाबा हे काजीचाच झाड हा, कारण त्याची पानाच स्पष्ट दिसत नाही, फक्त मोहरच जास्त दिसता बघा. पण जर खाली जाणार या. मम्मी, खाली गेलं काय येतं? एवढं पूर्ण पाणी असतं आहे आणि जास्त जातीत पाऊस असला तर केव्हा केव्हा म्हणतात ह्या कोपऱ्यांतून पण पाणी येतं. तर मित्रांनो, आता हे बारीक बारीक लाटा येतात बघा, हे बघा. आणि हवा पण सुटली आहे आणि मध्ये मध्ये मासे पण उडी मारतात आणि पाणी कटे कडे घेऊन आपटताना हय त्याचा आवाज पण येतो एकदम बारीक एकदम, पण मस्त आवाज वाटता. असे दगडांच्या थंय मध्ये मध्ये फट्टी असतात, थंय आपटता पाणी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
हे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
हे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तुळशी हार गळा कासे पीतांबर. तुळशी हार गळा कासे पीतांबर. भक्त पुंडलिकासाठी विठ्ठलवरे, भक्त पुंडलिकासाठी विठ्ठलवरे.